नमस्कार मित्रांनो, मी गजानन ढवळे. मित्रांनो, आपण खजूर लागवड केलेली आहे आणि आपण जी रोपे आहेत ते गुजरातहून स्वतः जाऊन आणलेली आहेत. आपल्याला एका एकरमध्ये आपण जी लागवड केलेली आहे त्यासाठी आपल्याला फिफ्टी सिक्स रोपे लागलेली आहेत. एका एकरमध्ये जवळपास पासष्ट ते सत्तर रोपे बसतात आणि जे अंतर आहे ते पंचवीस बाय पंचवीस फुटावरती लागवड करावी लागते. आपण चोवीस बाय चोवीस फुटावरती लागवड केलेली आहे, कारण आपण आंबा पीक अगोदर लागवड केलेले आहे आणि त्याच आंबा बागेमध्ये आपण खजुराची लागवड केलेली आहे, त्यामुळे आपले झाडे कमी बसलेली आहेत. किमतीविषयी बोलायचं झालं तर आपल्याला मादीचे रोप चार हजार तीनशे पन्नास रुपये पर प्लांट आणि नराचे झाड पाच हजार सहाशे रुपये पर प्लांट असे मिळालेले आहे. मित्रांनो, आपण बुरशीचा अटॅक झाल्यामुळे आपल्या बागेमध्ये जे पाने होती बुरशीयुक्त ती कट करून घेतलेली आहेत आणि आज आपण त्यावरती बुरशीनाशकाची फवारणी घेणार आहोत. बुरशीनाशकाची फवारणी घेत असताना जी आपली पाने आहेत बुरशीयुक्त ती कट करून घेतल्यानंतर पूर्ण झाड व्यवस्थित भिजलं पाहिजे, पूर्ण झाड अगदी पाण्यानं ओलं झालं पाहिजे, तेव्हा जी झाडावरची बुरशी आहे ती जाईल आणि परत लवकर झाडावरती बुरशी येणार नाही. त्यामुळे फवारणी घेत असताना झाड पूर्णपणे ओलं झालं पाहिजे याची काळजी घ्यावी. मित्रांनो, तुम्ही पेट्रोल पंपाने किंवा चार्जिंगच्या टाकीने तुम्हाला जे योग्य वाटेल त्याद्वारे तुम्ही फवारणी घेऊ शकता. हे बघू शकता, आपण जी चार्जिंगची टाकी आहे वीस लिटरची तिने बुरशीनाशक फवारणी करत आहोत आणि तिने खूप छान प्रकारे फवारणी करणे शक्य होत आहे, कारण आपले चोवीस बाय चोवीस फुटावरती झाडे आहेत. त्यानुसार जिथे झाड आहे तिथे बटन दाबायचे, जिथे झाड नसेल तिथं बंद करायचे. खूप सोपे आहे. हे बघू शकता, पूर्ण छान प्रकारे संपूर्ण झाड आपण भिजवून घेत आहे. या प्रकारे तुम्ही देखील बुरशीनाशक फवारून घेणे आवश्यक आहे.
तर मित्रांनो, या प्रकारे आपण आज आपल्या खजूर बागेमध्ये बुरशीनाशकाची फवारणी घेतलेली आहे, कारण आपल्या बागेमध्ये बुरशीचा अटॅक झालेला होता. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून अवश्य कळवा आणि तुम्हाला काही माहिती हवी असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.